बदलापूर शहरात नुकतीच भूसंपादन घोटाळ्यात रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश टोकरे व नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांना अटक झाली. आता अशाच प्रकारे एक राजकीय नेता असलेला भूसंपादन माफिया अनेक प्रकरणात हेराफेरी करतो आहे, परंतु तो सही सलामत सुटतो आहे. परंतु आता आमदार किसन कथोरे यांच्या रडारवर असलेल्या या माफियाला विधानसभेत लक्षवेधीच्या माध्यमातून जेरबंद करण्यात येणार असल्याची चर्चा आहे. ऐका ही भूसंपादन माफियाची व तत्कालीन प्रांत यांची कोटी 66 लाख घोटाळ्याची रामकहाणी. कात्रज प्राणजी गार्डन परिसरातील परंतु महसुली क्षेत्र बेलवली येथील स्वानंद अर्णव सोसायटीच्या 91 सदस्यांवर संकट ओढवलं आहे. रेल्वे मार्ग विस्तार करण्यासाठी भूसंपादनात स्वानंद अर्णव सोसायटीच्या जागेतील 2400 चौरस मीटर जागेपैकी 1330 जागा रेल्वेची नोंद 7/12वर दिसून आली. त्यामुळे सोसायटीच्या सदस्यांना धक्का बसला आणि त्यामुळे त्यांनी खोलात जाऊन चौकशी केली असता या प्रकरणात एक मोठा राजकारणी असून त्यांनी हा घोटाळा केल्याचा समजून आलेला आहे. त्यांनी सोसायटीच्या जागेतून रेल्वे मार्ग जात नसताना देखील प्रांत अधिकारी कार्यालयास हाताशी धरून मोजणी चुकीची दाखवून 2 कोटी 66 लाख रुपयांची मुंबई रेल्वे विकास महामंडळाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. आमच्या इमारतीच्या जमिनीच्या मूळ मालकाने 2012 साली मोबदला घेऊन विकासकांना अधिकार दिले होते. त्यानंतर निळकंठ बिल्डरने 2015 साली पूर्णत्वाचा दाखला घेऊन स्वानंद सोसायटीच्या ताब्यात मालमत्ता दिली गेली. परंतु रेल्वे मार्ग आमच्या अलीकडच्या सर्वे क्रमांक 49(2) अ गेला असताना देखील तो रेल्वे मार्ग आमच्या सोसायटीत दाखवून कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केला. याबाबत चौकशी करावी अशी मागणी केली जात आहे. आत्ता या प्रकरणात आमदार किसन कथोरे यांनी विधानसभेत लक्षवेधी भूमिका मांडली असल्याचं समजत आहे. यातील घोटाळेबाज हा सुद्धा त्यांच्याच पक्षातील असल्याने हे प्रकरण पुढे जाईल की मिटेल हे लवकरच स्पष्ट होईल. एकूणच यात कोणाला तुरुंगवास होणार आहे का अशी चर्चा सुरू आहे.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. 8766967401. 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.